अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनात विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून सोमवारी सकाळी 7 वाजता विभागीय क्रीडा संकुल अमरावती येथे 11,580 विद्यार्थी, महिला, नागरिक, युवा मतदारांनी मानवी साखळी तयार केली. मतदान करणारच अशी शपथ घेण्यात आली. मतदान प्रक्रियेत मतदारांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आपल्या मतदानाचा हक्क बजवावा हा संदेश देण्यात आला.
मतदान हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि प्रत्येक मतदाराने तो वापरलाच पाहिजे, परंतु तसं होत नाही तेव्हा जनजागृती करण्यात येते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टीने विविध उपक्रम स्वीप उपक्रमाअंतर्गत राबविले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून सोमवारी सकाळी विभागीय क्रीडा संकुल येथील मैदानावर 11,580 विद्यार्थी, महिला, नागरिक, युवा मतदारांनी मानवी साखळी तयार करून मतदान प्रक्रियेत मतदारांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आपल्या मतदानाचा हक्क बजवावा हा संदेश दिला. पोलिसांच्या बँड पथकावर राष्ट्रगीताने सुरुवात झाली.
एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. परत सर्वांनी जोराने आवाज म्हणायचा. मी म्हटलं मतदार राजा जागा हो, तुम्ही म्हणायचं लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो. Very good. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
मतदान चळवळीचे ब्रँड अँबॅसिडर शंकरबाबा पापळकर यांची प्रमुख उपस्थिती इथे होती. जिल्ह्यात जवळपास 50 हजारांच्या वर असलेल्या दिव्यांग निराधार मतदारांचे मतदान हे अतिशय महत्त्वाचे असून 85 वर्षाचे वयोमर्यादा असलेल्या मतदारांचे मतदान हे घरपोच घेतले जाणार आहे. येणाऱ्या 26 एप्रिल रोजी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांनी यावेळी केले.
जास्तीत जास्त मतदान करा. आज भारताच्या इतिहासामध्ये जर या ठिकाणी 90% मतदान झालं तर असं समजा का फार मोठी क्रांती झाली. अमरावती जिल्ह्याचं नाव पूर्ण, जसं मला पद्मश्री मिळाली, ते गरीब माणसाला भारतामध्ये पद्मश्री मिळाली, त्याप्रमाणे जर इथे 90% मतदान झालं, म्हणून सगळ्यांना प्रवृत्त करा आणि मीडियाने जास्ती मदत करा. तर मतदानाला जा, मतदान करा, अपंग लोकांना आणा, त्यांनाही मतदान करा, हाच माझा संदेश आहे. जास्तीत जास्त करा, हरेकाने आपली जबाबदारी. तुम्ही तुमच्या बायकोला फोन करा, मुलाला फोन करा, आजोबाला करा, मतदानाला 90% मतदान करा. आपले जिल्हाधिकारी या ठिकाणी अमरावतीचे जे प्रयत्न करत आहेत त्याला आपण सगळ्या लोकांनी साथ द्या. हा इतका मोठा फंक्शन करता हरेक मुलांनी संदेश दिला, मतदान 90% करा आणि इतिहास निर्माण करा.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी मतदानाच्या दिवशी अमरावतीकरांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा व या लोकशाहीचा उत्सव सर्वांनी साजरा करावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी उपस्थित सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावे व मतदान करावे अशी शपथ घेतली. विभागीय क्रीडा संकुलातील 11,580 विद्यार्थ्यांच्या ‘आय विल वोट’ या घोषणेने विभागीय क्रीडा संकुल दुमदुमलं.
आय खाली बसा, बसा खाली. विल खाली बसा. विलचे विद्यार्थी खाली बसा. तुम्ही जे खाली बसायचे म्हणजे बजरंग बैठकीवर बसायचं आहे, लगेच उभं राहायचं आहे. बसा बसा, शांततेत बसा. बजरंग बैठकीत बसायचं आहे, पुन्हा एकदा उभं राहायचं आहे. व्होटवाले ग्रीन कॅप सगळं खाली बसा.